मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, एक मराठी सिनेसृष्टीमध्ये एक असा मोठा आरोप होत केला जातो की मराठी सिनेसृष्टी असो, मालिकासृष्टी असो, याच्यामध्ये फक्त आणि फक्त ब्राह्मण कलाकार, मग ते महिला असो पुरुष असो, त्यांना स्थान दिलं जातं. यामध्ये भर टाकली ती तारक मेहता का उल्टा चष्मा फेम सोनालिका जो कांबळे या अभिनेत्रीनं. या अभिनेत्रीनं एका मुलाखतीमध्ये असं म्हटलं होतं की मी आडनावाने कांबळे होते म्हणून मला काम नाकारण्यात आलं, मला अनेक ठिकाणी असा अनुभव मिळाला वगैरे वगैरे. तर तिच्यापासूनच या व्हिडिओची सुरुवात करूया. एका मुलाखतीमध्ये तिनं हे वाक्य उच्चारलं होतं की ती ब्राह्मण नव्हती आणि तिचं आडनाव कांबळे होतं म्हणून तिला नाकारण्यात आलं. आपण आता मी तुम्हाला त्याच्या पुढची गोष्ट सांगतो. तिचीच मुलाखत यूट्यूबवर आहे. मला वाटतं त्या चॅनलचं, यूट्यूब चॅनलचं नाव मी विसरलो, पण मजा मराठी की काहीतरी असं नाव आहे, माय मजा मराठी की काहीतरी असं. त्या चॅनलवर तुम्ही गेलात तर तिची मुलाखत अशी आहे, ती तिनंच दिलेली, की तिनं तिच्या प्रेम कहाणीची माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे की आपलं प्रेम कसं जुळलं त्या जोशीबरोबर, जोशी नावाच्या माणसाबरोबर, तिचं लग्न कसं झालं. तर ते सांगता सांगता ओघात ती असं म्हणाले की माझं लग्ना अगोदर माझ्याकडे एवढी कामं होती मालिकांची वगैरे वगैरे की मला लग्नालासुद्धा दहा दिवसच सुट्टी घ्यावी लागली, मला जास्त सुट्टीच मिळत नव्हती, एवढं माझं शेड्यूल बिझी होतं वगैरे वगैरे. आता मला एक कळत नाही की तिचं एवढं शेड्यूल बिझी होतं असं जर ती म्हणते तर तिला असे कोण लोकं होते की जिनं बाबा ती कांबळे आहे म्हणून नाकारलं. आता उलट तिनं ही जी मुलाखत दिली ती जोशी झाल्यानंतर दिलेली मुलाखत आहे. त्यानंतर ती ही जी अभिनेत्री आहे ती सोनालिका जोशी असं नाव लावू लागली. सोनालिका कांबळेनंतर ती नाव लावायची नाही. सुरुवात लग्ना अगोदर ज्या तिने भूमिका केल्या त्या सोनालिका कांबळे या नावाने केल्या. लग्नानंतर तिनं सोनालिका जोशी दोन सोनालिका कांबळे हे नाव पुसून टाकलं आणि सोनालिका जोशी लावायला लागली. आता लग्नानंतर तिला ऑफर नाही येण्याचं कारणच नव्हतं, उलट तिला जास्त ऑफर यायला पाहिजे होत्या, कारण ती सोनालिका जोशी नाव लावत होती. पण लग्ना अगोदर ऑफर येत आहे म्हणतं म्हणजे म्हणण्यामध्ये किती हे आहे बघा, म्हणजे कलाकार लोकंसुद्धा एवढे कलाकार झालेत आयुष्य खऱ्या आयुष्यामध्ये त्यांच्या, की जसा प्रश्न विचारला जातो, जशी वेळ असते, जसं महाराष्ट्र राज्यामध्ये वातावरण असतं, तसं ते उत्तर देऊन वातावरण आणि तापवण्याचा प्रयत्न करतात. मध्यंतर तुम्ही ऐकलं असाल मित्रांनो, सिनेसृष्टीमध्ये काम मिळवण्यासाठी अभिनेत्रींचं लैंगिक शोषण केलं जातं असा एक आरोप झाला. त्याच्यावर इतक्या अभिनेत्र्यांनी मीटू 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 करायला सुरुवात केली. आता सर्व अभिनेत्री गप्प बसल्या. जसं काय चित्रपटसृष्टीतून हे गैरधंदे जे होते ते बंद झाले आणि सिनेमा सिनेमासृष्टीमध्ये सगळं चांगलं चालायला लागलं. आता मीटू मीटू करणं बंद झालं का बरं? आता ते प्रकार होत नाहीत का? पण कसं आहे माहिती आहे का, एकानं केलं की आपल्यावर पण कसा अन्याय झाला हे सांगायचं. मग काही गोष्टी त्यातल्या खऱ्या असतील, काही गोष्टी ख खोट्या असतील. आता मित्रांनो, आपण येऊया यातल्या इतर परिस्थितीकडे. म्हणजे जसं सांगितलं जातं आहे की ब्राह्मणच लोकांना स्थान मिळतं, इतर लोकांना स्थान मिळत नाही. आता त्याच्यावरचा पहिला युक्तिवाद असा आहे की सिनेमा हिंदी चिन हिंदी सिनेमासृष्टीमध्ये कपूर घराणं चालतं, खान घराणं चालतं, ओके, ही घराणीच चालतात, तिथे धर्म तर काही चालत नाही विशेष, पण तीच घराणी चालतात. म्हणून कुठल्या लोकांनी असं हे केलं आहे का हो की माझ्यावर अन्याय झाला? सलमान खान म्हणजे तिथे मी माझं नाव असं असं होतं किंवा मी सलमान खान खान कुटुंबातला नव्हतं म्हणून मला कुणीच नाही. या दोन ते तीन आडनावांवरच हिंदी सिनेमासृष्टी उभी आहे. आता तुम्ही एक उदाहरण घ्या. सचिन पिळगावकर गेले, आपले सचिन पिळगावकर गेले आणि त्यांनी सांगितलं की सलमान खानचा रोल मला मला द्या, आणि तो रोल मिळाला नाही म्हणून त्याने आकांडतांडव केलं की मला माझ्यात गुणवत्ता असतानासुद्धा रोल मिळाला नाही. तर तुम्हाला काय वाटेल हो? तुम्ही काय म्हणाल की सलमान खानला लोकं बघतात, ह्या स सचिन पिळगावकरला त्या भूमिकेत कसं बघतील? साधी गोष्ट आहे ना. तुमच्या मनातली हिरोची कन्सेप्ट कळू द्या. तुमच्या मनातली हिरोची कन्सेप्ट काय असते की असा असा एक पाहिजे, स्मार्ट दिसायला, स्मार्ट ॲक्टिंग असणारा वगैरे वगैरे. आता मी म मराठी सिनेमासृष्टीतलीच अशी काही नावं सांगतो जी चालतच नाही आणि त्यांना कोणी घेत पण नाही. स्वप्नील जोशी. स्वप्नील जोशी लहान असताना खूप स्मार्टली काम करायचा, पण तो आता अति करतो कामाचं, त्यामुळे त्याला कोणीच घेत नाही. का तो ब्राह्मणच आहे ना. त्याला किती ठिकाणी अशी कामं मिळतात. एका चॅनलवर फक्त तो जज म्हणून दिसतो, पण त्याला पण लोकं शिव्याच घालतात. आणि मलासुद्धा त्याचं काम आवडत नाही, मी सांगायचं म्हणजे तो. तर कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, तुम्ही प्रेक्षक असता, तुम्ही प्रेक्षक असता, निवडायचं स्वातंत्र्य तुम्हाला असतो. तुम्ही जर एखाद्या कलाकार म्हणजे एखाद्या कलाकाराला बघितलंच नाही, एखाद्या कलाकाराला बघितलंच नाही तर तुम्ही त्याला त्याला कशाला निर्माता घेईल? साधी गोष्ट आहे. एक मला सांगा, आपण इतर काही गोष्टींची ना कलाकारांची नावं, सिद्धार्थ जाधव असेल, भरत जाधवला खूप लोकांनी प्रेम दिलं, हे मान्य आहे, मान्य आहे म्हणजे मान्य करावंच लागेल, कारण भरत जोशी भरत जाधवांची ॲक्टिंग खूप चांगली आहे.
कॉमेडी करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. भाऊ कदम, भाऊ कदमाला किती स्थान, किती ठिकाणी स्थान मिळालं हो? खूप ठिकाणी स्थान मिळालं. झी मराठीवर भाऊ कदम म्हटला की हमखास कॉमेडी, त्यांची कॉमेडी चालते. का चालते? त्यांना कुठल्या ब्राह्मणा त्यांना कुठे ब्राह्मणांचा अडथळा आला नाही तो. एखाद्या ठिकाणी येत असेल, मी असं म्हणत नाही बरं की असं झालंच नाही, पण ज्याप्रमाणे वावडं उठवलं जातं आहे. आणि कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, मी एखादा चित्रपट काढतो आहे, मी तो फा माझ्या फायद्यासाठी चित्रपट काढीत असतो. त्याच्यात स्थान कोणाला द्यायचं आणि ते माझा अधिकार आहे. त्यांना कोणी सांगू शकत नाही की मलाच घ्या मलाच घ्या. माझा अधिकार आहे तो की मी त्याच्यात कोणाला घ्यावा. मग मी जात एखाद्याची जात बघून घेईन किंवा एखाद्याचे कुळ बघून घेईन, पण हां, हे करताना दुसऱ्याचा अपमान होईल नाही याची काळजी घेतली पाहिजे. निर्माता असो, दिग्दर्शक असो की कोणी असो. आणि जातीवादवर जातीवरनी तर अपमान करायलाच नको, हे महत्त्वाचं. आता तुम्हाला कितीतरी केतकी चितळे हिनं एकच मालिका केली, त्यानंतर तिच्या तोंडाळपणामुळे, तिच्या सवयांमुळे, काही सवयींमुळे ती बाजूला फेकली गेली. कित्येक अभिनेत्रींची नावं तुम्हाला मी लिस्ट देऊन सांगेन की त्या अभिनेत्री मराठी ब्राह्मण आहेत, पण त्या बाजूला गेलेल्या आहेत, कारण त्यांना बघायलाच प्रेक्षक येत नाही. तर आणि आता प्रश्न राहिला की टी व्हीवर किंवा चित्रपटसृष्टीवर ब्राह्मण ह्यांचं राज्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला फॅक्ट सांगतो, हे आहे, हे खरं आहे, हा आरोप होतोय तो काही खोटं नाही, पण इतर इतरांना मुद्दामून अवेरून ब्राह्मणांना दिलं जातं हे जर म्हणत असाल तर चुकीचं आहे. जो खणक ज्याचं नाणं खणखणीत आहे ते खणखणीत नाणं वाचतंच वाचतंच. तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. दादा कोंडके ज्या काळात कर्मठ ब्राह्मण होता, ज्या काळात कर्म ब्राह्मण कर्मठ होता, त्या काळात दादा कोंडकेंचे सलग चित्रपट सुपरहिट झाले. गोल्डन जुबली त्यांनी साजरी केली, सिल्वर जुबली की गोल्डन जुबली साजरी केली त्यांच्या सलगच्या चित्रपटांनी. का बरं त्यांना ब्राह्मणवाद आडवा नाही आला? आता असा कोणी प्रश्न विचारला तर की दादा कोंडकेंना उषा चव्हाणच लागते, आम्हाला स्थान दिलं जात नाही, आम्ही उषा चव्हाण नाही म्हणतो, असं म्हटलं तर चालेल का? शेवटी ज्याचा त्याचा चॉईस असतो, त्यांना चित्रपट चालवायचा असतो. एक बिझनेस आहे. जसं एखाद्या उद्योगधंद्यामध्ये आपण कर्मचारी नेमतो, बिझनेसमध्ये कर्मचारी नेमतो, ते कोण घ्यावेत हा त्याचा त्याचा मालकाचा प्रश्न असतो. त्याला आपण सांगू शकत नाही की हेच घे, तेच घे, मलाच घे. आता आपण येऊया की एवढ्या मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण अभिनेत्री किंवा ॲक्ट्रेस का दिसतात? मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, ब्राह्मणांसाठी सर्व दरवाजे जवळपास बंद झालेले आहेत. नोकऱ्यांचे, खाजगी नोकऱ्यांमध्ये त्यांचं क्षेत्र आहे. ब्राह्मण कुठे कुठे सध्याचं त्यांचं आयुष्याचे चालतं आहे जीवनमान. तुम्हाला माहिती आहे, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद हा जुन्या काळापासून चालत आलेला आहे आणि सध्या तो अगदी पारटोकाला गेलेला आहे.
तर अशावेळी ब्राह्मण त्याचं पोट भिक्षुकीवर भरतो का? तर खूप कमी प्रमाणात लोकं आहेत आता ते भिक्षुकीवरच पोट भरतात, त्यांचं भिक्षुकीवरच चालतं आहे. काही जण एक ते साईड बिझनेस म्हणून भिक्षुकी करतात, काही लोकं भिक्षुकी न करता व्यवसायामध्ये व्यवसायामध्ये केलेले आहेत किंवा काही जणं नोकरी करतात. आता ते नोकरी, सरकार नोकरी तर ब्राह्मणांना किती मिळते हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे ते खाजगी नोकरींमध्ये आहेत. आता खाज ब्राह्मण इतरांनी काय करावं? तर इतरांनी ॲक्टिंग म्हणजे ब्राह्मणांमध्ये कला ही सुद्धा एक ॲक आपलं करिअरचं क्षेत्र म्हणून पाहिलं जातं. तुम्ही बघितलात शास्त्रीय गायनामध्ये कितीतरी ब्राह्मण सापडतील तुम्हाला शास्त्रीय गायनामध्ये. बाकीच्या जातीमध्ये काय होतं, शास्त्रीय गायनाविषयी आपला काही विषय नाही, ते फक्त माईकसमोर गाणं म्हणणं पसंत करतात, जी उडत्या चालीचे वगैरे असतात. शास्त्रीय गायनांचा आणि इतर जातीतल्या लोकांचा किती संबंध आला आहे तुम्ही बघा. इतर जातीमध्ये किती प्रमाण आहे ते शिकण्याचं. म्हणजे असं कोणी नाहीच असं मला म्हणायचं नाही, प्रत्येकाला अपवाद आहे, मी नेहमी सांगतो. कोणी शिकलं नाही असं माझं म्हणायचं नाही, पण त्या तुलनेत ब्राह्मण लोकच जास्त शिकताना दिसतील शास्त्रीय संगीत. त्यामुळे नाट्यगीत गायकांमध्ये, नाट्यपदांमध्ये ब्राह्मणच असतात असं म्हणून कसं चालेल? आता बाकीच्या लोकांनी जे आहेत ते करिअर म्हणून त्याकडे पाहिलंच नाही अजून की ह्या क्षेत्रातसुद्धा चांगलं करिअर होऊ शकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ब्राह्मणांनी ते करिअर म्हणून क्षेत्र पाहिलं आहे, करिअर म्हणून. आणि त्याच्यात ब्राह्मणांमध्येच एवढी स्पर्धा आहे की त्यांनाच काम मिळते मिळेल की नाही माहिती नाही. खूपशा अभिनेत्री अशा आहेत की ज्यांना काम नाही म्हणून घरी बसलेलं असतं, त्यांना खूप दिवसांनी कधीतरी काम मिळतं. त्याच्यात खूप चढाओढ ब्राह्मणांमध्येच आहे. त्याच्यात तुमच्यातली जे म्हणजे शंभर पन्नास साठ ब्राह्मणांमध्ये दोन तीन लोकं येतात इतर जातीमधून, ती येतात, मग त्यांना त्यांना परत चेहरा पाहिजे. आपण एक सत्य गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला एक चेहरा पाहिजे, चेहरा पाहिजे. नसेल चेहरा तुमचा चांगला, तुम्हाला ॲक्टिंग करता आली पाहिजे. उदा अशोक सराफ, अशोक सराफ या व्यक्तीचा चेहरा काय फार चांगला नाही, त्यांची डान्स कलासुद्धा चांगली नाही, पण त्या ॲक्टिंग, ह्या ज्या दोन त्यांच्यात कमतरता आहे त्या ॲक्टिंगवर मारून येतात. भाऊ कदममध्ये येऊया आपण. भाऊ कदम, त्यांचा चेहरा व्यवस्थित नाही, त्यांची ते डान्सर मोठे नाही, तरीसुद्धा ते टिकतात. लोकांना त्यांचे प्रेक्षक प्रेक्षकांना त्यांचे विनोद आवडतात. का आवडतात? तर ते चेहऱ्यावरच, चेहरा जो जसा त्यांचा चेहरा आहे ते ॲक्टिंगमध्ये खूप त्याचा वापर चांगला करतात, त्यांच्या आवाजाचा वापर चांगला करतात विनोद निर्मितीसाठी, आणि त्याच्यातून विनोद निर्मिती होते, त्यामुळे त्यांना स्वीकारलं आहे ते. आता आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळी आता तुम्हाला एक लोकसंगीतामध्ये लोकसंगीता लोकसंगीत ही कला कुणी जिवंत ठेवली हो? काय ब्राह्मणांनी जिवंत ठेवली? नाही ठेवली. पोवाडा ही कला ब्राह्मणांनी जिवंत ठेवली का? नाही ठेवली. शाहिरांनी, शाहीर परंपरेत सगळ्या जातीची लोकं आहेत, उलट ब्राह्मणेतरच लोकं जास्त आहेत, त्यांनी ती कला जिवंत ठेवली आणि ती कला आजही टिकून आहे. लोकसंगीताची कला ही शिंदे घराणं असेल, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर सुरू केलं. त्यांचा वारसा आज जोपासला जातो आहे का त्यांच्या नातवंडाकडून, किंवा त्या जोपासण्याचा प्रयत्न केला जातो, नाही असं नाही, पण तो त्या म्हणावा प्रमाणात पुढच्या पिढीकडे जाण्याचा प्रयत्नच केला जात नाही हो, प्रयत्नच केला जात नाही. जुनी गाणी आजसुद्धा तुकाराम शिंदे असतील वगैरे ह्या नंतर प्रल्हाद शिंदे असतील, ह्या लोकांनी गायलेली गाणी आजसुद्धा घराघरात वाजवली जातात. मला काय म्हणायचे, जे श्रवणीय आहे ते ऐकलंच जातं आणि ऐकावंच लागतं लोकांना. पण जे श्रवणीय नाही ते मग ब्राह्मणाचं असो, तो बाजूलाच फेकला जातो, ते ऐकलं जात नाही. कारण लोकं, ब्राह्मण लोकंसुद्धा किंवा कोण असेल, मला माझा टाइमपास त्याला काय आवडतं मला याचा माझा एक ठरलेला आहे, ते ऐकताना मी जात धर्म बघत नाही, कोणीसुद्धा बघत नाही बरं. हे जातीचं खूळ, धर्माचं खूळ जे आहे ना, ते कोणीतरी बसवण्याचा प्रयत्न करते, पण सा प्रेक्षक आहे तो कुठल्याही जाती धर्माचा असो, तो ज्याचा परफॉर्मन्स असतो तो ऐकताना तो ज कुठल्या जातीचा आहे वगैरे असं बघून ऐकत कधीच नाही, कधीसुद्धा ऐकत नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. पूर्वीच्या काळात अगदी सांगायचं गेलं तर पूर्वीच्या काळापासून इतर जातीतल्या लोकांचंसुद्धा वर्चस्व मराठी सिनेमासृष्टीत आहे. भालजी पेंढारकर असतील, व्ही शांताराम असतील, ही ब्राह्मणेतर मंडळी आहेत. ती काय ब्राह्मण नाहीत. त्यांना काही लोकांना असं वाटतं की ते ब्राह्मण आहेत कारण ते खूप त्या काळात हुशार होते, असं काही नाही. तुम्ही तुमच्या मनात आधी कसं बसवलं की हुशार म्हणजे ब्राह्मणच. तुमचीही विद्वत्ता तुम्ही दाखवा, तुमच्यातही टॅलेंट आहे ते दाखवा, तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये पुढे जा. हेच एक क्षेत्र असं आहे की त्याच्या क्षेत्रात पुढे जायचं आहे आपल्याला असं म्हणून नाही चालत. तुमच्यामध्ये काय आहे ते ओळखता तुम्हाला आला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकता. जाब्बारपटेल, जाब्बारपटेल यांनी मा यांनी अनेक चित्रपट केले, त्याच्यात त्यांनी ब्राह्मणांना स्थान दिले, पण ते स्वतः ब्राह्मण नव्हते. महत्त्वाचं दुसरं सांगायचं झालं, पूर्वीच्या काळात गाजलेली अभिनेत्री रंजना देशमुख कोण होत्या? होत्या ब्राह्मण होत्या का? त्यांना अनेक अनेक चित्रपट केले त्यांनी. मधु कांबीकर, मधु कांबीकर मराठी सृष्टी सृष्टीमध्ये मधु कांबीकर या ला लोकप्रिय अभिनेत्री आहेत. त्या कोण महाराष्ट्रीयन मारा या होत्या का ब्राह्मण होत्या का हो? आणि गाजलेल्या अभिनेत्रींची मी नावं सांगतोय, गाजलेल्या अभिनेत्रींची. त्यामध्ये तुमचे एक असे गैरसमज आहेत. निळू फुले, निळू फुलेंची आजसुद्धा तितकीच लोकं नावं काढतात. निळू फुलेंनी रंगवलेला गावरान मराठा व्यक्ती, मराठा पाटील, याचं जर नाव काढता तो निळू फु ते निळू फुले हे कोण होते जातीनं काढा ना. म्हणजे आपल्यात टॅलेंट नाही. आणि म्हणजे उदाहरणार्थ एखादा पोरगा नापास झाला तर त्यांना सांगायचं तो ब्राह्मण होता, त्याला पास केला, मला नापास केलं, त्यामुळे त्याचा एक नंबर दिला. असं कुठे असतं का सांगावं?
असं कुठे असतं का? एखाद्याला असा अनुभव येत असेल, मी असं म्हणत नाही, एखाद्याला असा अनुभव येत असेल, जसं आज ब्राह्मण लोकांना अनेकांचे अनेक अनुभव येतात, ज्या गोष्टी खोट्या ब्राह्मणांच्या माती मारल्या जातात, तसं तुम्हालाही एखादा ब्राह्मणांचा ब्राह्मणांना तर खूप शेकड्याने अनुभव येतात रोज, तसं तुम्हाला एखादा अनुभव येत असेल, मी असं म्हणत नाही की सगळं चांगलंच चाललं आहे, ब्राह्मण सगळेच चांगले आहेत, असं कधी म्हणत नाही. तर मित्रांनो, या गोष्टीची कुठेतरी खातरजमा केल्याशिवाय कुठलाही व्हिडिओ पुढे पसरवू नका आणि ज्या अफवा पसरवतात त्याच्यावर कधीतरी अभ्यासूपणाने विवेचन करा, एवढंच माझं सांगणं होतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.